नमस्कार मंडळी, आज सकाळी ना काय झालं, 2 चपात्या एक्स्ट्रा झालेल्या. मग संध्याकाळी कोणीच त्याला खायला रेडी नव्हतं. मग म्हणलं चला आपण मस्तपैकी त्याचे पोहे बनवू. मग काय 2 चपात्या घेतल्या, मस्तपैकी त्याचा चुरून असं छान छान छोट्या तुकड्यामध्ये केलं त्याला. एक कांदा टोमॅटो कट करून घेतला. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं, जिरे मोहरी टाकायची, मस्त तडतडले की कढीपत्ता टाकायचा. कढीपत्त्याचे मस्त हुड्या मारल्या की कांदा टाकला, कांदा मस्तपैकी फ्राय झाला, टोमॅटो टाकलं, शेंगदाणे टाकायचं. पोहे म्हणले की शेंगदाणे तर येणारच. मस्त फ्राय करायचं, हळद लाल तिखट टाकायचं, तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं काळं तिखट टाकायचं, मस्तपैकी मीठ टाकायचं थोडंसं चवीनुसार. मस्त फ्राय झालं की मग चपातीचे केलेले मस्त तुकडे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये, चुरलेली चपाती मस्त फ्राय करायचं. अशा प्रकारे चपातीचे पोहे रेडी आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.